नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, जर तुम्ही पेपर पॅटर्न विकत घेत असाल तर बघा, पेपर पॅटर्न विकत घ्यायला खूप सारी झंझट असते. कटोरी वाढवा, साईड पीस वाढवा किंवा मग जो काही आपला पाठीचा पार्ट आहे त्याला कमी करा, जास्त करा. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खास तुमच्यासाठी असणार आहे ज्यांना अजिबात पेपर पॅटर्न काढता येत नाही आहे. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अठ्ठेचाळीस मापाचं कटोरीचं पेपर पॅटर्न शिकणार आहोत. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे. आणि मैत्रिणींनो, जर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, बाजूचे बेल आयकन प्रेस करायला पण विसरायचं नाही आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही नवीन व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की काय शिकायचं आहे ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. तर चला मैत्रिणींनो, जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी मेजरमेंट घेतलेलं आहे. मेजरमेंट आपलं संपूर्ण आहे इथे आणि इथे मी तयार पण केलेलं आहे की आपल्याला कुठलं मेजरमेंट घ्यायचं आहे, कशा पद्धतीने घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि हे जे माप आहे हे आपण आता पेपरवरती कटिंग करणार आहोत. माझ्याकडे जो प्लेन पेपर आहे तो नाही आहे, हाच पेपर आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे मी याच्यावरच कटिंग करणार आहे. ठीक आहे, तर प्लीज प्लेन पेपरवरती दाखवा अशी कमेंट करू नका. हा पेपर आहे, याच्यावरती भर जो जाड पेन आहे हा माझा मार्कर, त्याच्याने खूप छान पद्धतीने आपलं क जे लाईन आहे त्या दिसत आहेत, तर त्याच्यामुळे मी हाच पेपर यूज करणार आहे. ठीक आहे, तर बघा इथे मी मा माप जे आहे ते आपलं बघायचं आहे, किती घ्यायचं आहे ते. सा उंची आहे आपली साडेपंधरा अधिक एक, छाती आहे अठ्ठेचाळीस, कमर घेर चौवेचाळीस आहे, शोल्डर सोळा इंच, बाही नऊ इंच, दंडघेर चौदा आणि पुढचा गळा घ्यायचा आहे सात इंच. ठीक आहे, आता बघा इथे तयार शोल्डर आपल्याला किती असणार आहे. शोल्डर जे आहे ते सोळा इंच आहे. ठीक आहे, त्याचा आपल्याला हाफ करायचं आहे. सोळाचे हाफ केल्यावरती आठ होतात, आठामध्ये एक इंच मायनस केल्यानंतर सात इंच येतात. तर मी इथं शोल्डर टाकणार आहे सात इंचाचं. ठीक आहे, त्यानंतर घडी, तर घडी बघा आता अठ्ठेचाळीसचे चार भाग करायचे आहे, चे चार भाग करायचे आहेत. अठ्ठेचाळीसचा चौथा भाग येतोय आपला बारा. ठीक आहे, चौथा भाग आपला बारा येणार आहे. बारा एक बार, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस. ठीक आहे, त्यानंतर कमर घेर सेम अशाच पद्धतीने कमर घेरचं पण करायचं आहे. चौवेचाळीसचा चौथा भाग घ्यायचा आहे, तर कमर घेर येणार आहे आपलं अकरा इंच आणि कटोरी घेणार आहे मी सात इंचाची.
ठीक आहे, कटोरी ही नेहमी क्लायंटच्या अकॉर्डिंग असते, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर अजून व्हिडिओ जे बघितलेले नाही आहेत, कटोरी पेपर पॅटर्नची सिरीज आहे आपली, त्याची प्लेलिस्ट पण आहे, म्हणजे तुम्हाला इतर ठिकाणी कुठे ते व्हिडिओज बघण्याची गरज पडणार नाही. आणि हो मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती पुढे आपले कोर्सेस चालू होणार आहेत जे की बिलकुल फ्री असणार आहेत. फ्री कोर्स जर तुम्हाला जॉईन करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक शेअर केलेली आहे, तर तुम्ही ग्रुपवरती जॉईन व्हायचं आहे. बिलकुल फ्री असा कोर्स असणार आहे ज्यामध्ये आपण बेसिक जे नॉलेज आहे शिवण क्लासचं, जे काही बेसिक गोष्टी असतात, बेसिक सर्व काही शिकणार आहोत. ठीक आहे, तर क्लास जॉईन करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये जो आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याला जॉईन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, व्हॉट्सअपची मी लिंक दिलेली आहे ग्रुपची, तिथे तुम्हाला जॉईन करायचं आहे. ठीक आहे, तर आता चला आपण इथे सुरुवात करूया. डबल फोल्ड पेपर मी घेतलेला आहे इथे आणि मग इथून मी माप टाकणार आहे. तर सगळ्यात अगोदर उंची घ्यायची आहे, तर उंची आहे आपली साडेसोळा इंच, साडेसोळा इंच इथे मी उंची टाकत आहे आणि मग ही जी लाईन आहे ती अशी व्यवस्थित आखून घ्यायची आहे. यानंतर घ्यायचं आहे शोल्डर. आता बघा मेजरमेंट आपलं सगळं आहे व्यवस्थित, तर पॅटर्न काढायला मोजून पाच मिनिटं लागतात मैत्रिणींनो. जे काही तुम्ही विकत पेपर पॅटर्न घेताय त्याच्यामध्ये काय करावं लागतं आपल्याला, थोडंफार काहीतरी इकडे तिकडे कमी जास्त करायची गरज पडते. कटोरी आपल्याला कमी करावी लागते, साईड पीस कमी करावा लागतो किंवा उंची वाढवायची आहे तर ती उंची वाढवावी लागते. तर ते न करता मैत्रिणींनो अगदी पाच मिनिटांमध्ये तुम्ही फक्त हे जे पॅटर्न आहे ते काढू शकताय. तर अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर इथे यायचं आहे, मुंडा घेणार आहे मी आठ इंचाचा. मुंड्याचं माप कसं काढलेलं आहे ते पण मी तुम्हाला एकदा परत सांगून देते. अठ्ठेचाळीस भागिले सहा इंच केलेले आहेत मी. अठ्ठेचाळीस भागिले सहा इंच केल्यानंतर जे काही उत्तर येणार आहे तुम्हाला आता इथे दाखवून देते. तर बघा इथे अगोदर आपण प्रत्येकाकडे मोबाईल असतात, मोबाईलवरती आपलं सिंपल असं गणित होऊन जातं, आता गणित करायची पण गरज नाहीये. तर बघा अठ्ठेचाळीस भागिले आपल्याला सहा इंच करायचं आहे, त्याचं उत्तर येणार आहे आपलं आठ इंच. ठीक आहे, या आठामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला जो मुंढा येणार आहे तो येणार आहे साडेआठ इंच. हेवी साईजचं माप आहे, तर मुंढा जो आहे तो असा व्यवस्थित असला पाहिजे, मोकळा चोकळा. तर इथे मी त्याचे सहा भाग केलेले आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, सॉरी साडेआठ घ्यायचे आहेत, मी आठावरच मार्किंग करून घेतली. साडेआठ इंच मी इथे घेतलेले आहे. साडेआठ इंच इथे घेतल्यानंतर आता याच रेषेवरती आपल्याला घ्यायची आहे घडी. तर आपली जी घडी आहे ती येणार आहे बारा इंच. ठीक आहे, बारा इंच घडी घेतल्यानंतर पुढे मी घेणार आहे दीड इंच एक्स्ट्रा, जे की आपले असणार आहेत मार्जिनसाठी. ठीक आहे, तर बघा आता इथे पूर्णच पेपर माझा हा लागून जाणार आहे. ओके, आणि थोडंसं मला जेव्हा मी कपड्यावरती कटिंग करणार आहे, याचं तुम्हाला ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग पण तुम्हाला बघायला मिळणार आहे मैत्रिणींनो. तर व्हिडिओ जो आहे तुम्हाला आजचा पण बघायचा आहे आणि उद्याचा पण बघायचा आहे. उद्याला लगेच याचं स्टिचिंग पण येणार आहे. तर बघा हे अशा पद्धतीने इथे केलेलं आहे, मी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता खाली यायचं आहे, इथे घेणार आहोत आपण अकरा इंच, कारण की कमर घेर आहे आपलं चौवेचाळीस इंच. चौवेचाळीसचा चौथा भाग केल्यानंतर इथे येतं आपलं अकरा इंच. अकरा इंच आल्यानंतर पुढे घ्यायचं आहे अडीच इंच, हे आहे अडीच इंच. तर बघा इथे मी अडीच इंच का घेतले तुम्हाला पहिल्या व्हिडिओपासून सांगत आलेली आहे, कारण की एक इंच जो आहे तो आपला टकसाठी लागणार आहे आणि दीड इंच जो आहे तो आपला मार्जिनसाठी असणार आहे, म्हणून तिथे अडीच इंच येतात. आता बघा इथून आणि इथून एकच लाईन आखून घ्यायची आहे सरळ, फक्त इथे कुठल्याही प्रकारचं मार्जिन नसणार आहे. हा पेपर आपला इथे कट होणार आहे. आता पुढे बघूयात, इथून अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा आहे आपल्याला. अर्धा इंच आतमध्ये घेऊन इथे मी एक लाईन आखून घेणार आहे आणि सेम असं शोल्डरला पण अर्धा इंचाचा उतार देऊन एक लाईन आखून घेणार आहे. इथे आपलं पुढचा आणि मागचा दोन्ही पण आपले मोंढा मुंढ्याचा जो आकार आहे तो निघणार आहे. बघा आता इथे पण मी तसंच केलं आहे सेम. ठीक आहे, आता इथे घ्यायची आहे आपल्याला गळ्याची रुंदी. तर गळ्याची जी रुंदी आहे ती घेणार आहे मी पावणे तीन इंच. हेवी साईजचं माप आहे त्याच्यामुळे मी इथे गळ्याची रुंदी ठेवणार आहे पावणे तीन इंच आणि गळ्याची जी उंची आहे ती असणार आहे आपली सात इंच. सात इंच उंची घेतल्यानंतर इथे घ्यायचं आहे आपल्याला तीन इंच. वरती पावणे तीन घेतलंय आणि खाली मी तीन इंच घेतलेला आहे. हे अशा पद्धतीने आता चौकोन आखून घ्यायचं आहे. रेग्युलर आपण जसा गळा काढण्यासाठी आखून घेतो तसं. आता इथे चौकोन आखून झाल्यानंतर इथे आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे. तर गळ्याला आकार अशा पद्धतीने द्यायचा, हलकासा राऊंड जागेवरच असं फिरवून घ्यायचा आहे पेन. ओके, आता इथे येऊया. इथे घ्यायचं आहे आपल्याला मुंड्याचं मेजरमेंट. मुंड्याच्या मेजरमेंटसाठी इथून मी घेणार आहे एक इंच, साधारण सव्वा इंच घेतले तरी चालणार आहे. इथून मी सव्वा इंच घेते कारण की हे मोठं साईजचं माप आहे आणि पुढे घेणार आहे मी एक इंच. रेग्युलर आपण इथून घेतो एक इंच आणि पुढे घेतो पाऊण इंच. ठीक आहे, पण आज मी इथे घेतलेला आहे सव्वा इंच आणि पुढे घेतलेला आहे एक इंच. ठीक आहे, अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे, लक्षात ठेवायचे. आता इथून घ्यायचं आहे आपल्याला राऊंड शेप, आतला आकार आतल्या रेषेवरती आणि बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेवरती. ओके, आता हे झाल्यानंतर काय करायचं आहे, खाली यायचं आहे. खाली मी अडीच इंचाची क्रॉसपट्टी घेणार आहे.
ही प्रत्येक मापाला सेम असणार आहे आपली अडीच इंचाची क्रॉसपट्टी, ही प्रत्येक मापासाठी सेम असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता काय करायचं आहे, इथून राऊंड घ्याय इथून आखून घ्यायचं आहे. जिथे अडीच इंचावरती आपण मार्किंग केली आहे तिथे एक लाईन आखून घेतली. लाईन आखून घेतल्यानंतर काय करायचं, इथून घ्यायचे आहे सव्वा दोन, हे सव्वा दोन इंच इथे घेतल्यानंतर इथून घ्यायचे आहेत आपल्याला पाऊण इंच, जसं आपण रेग्युलर आपल्या ब्लाऊजला घेतो सेम तसंच. जर तुम्ही अजूनही कटोरीचं जी सिरीज आहे ती बघितली नसेल तर तुम्ही जा चेक करा, आपल्या चॅनलवरती आहे सर्व काही गोष्टी तिथे मी दिलेल्या आहेत डिटेलमध्ये. तुम्हाला बाही पण कट कशी कटिंग करायची ते पण दिलेलं आहे, चार्ट पण दिलेले आहे, चार्ट कसे तयार करायचे हे पण मी आपल्या चॅनलवरती शिकवलेलं आहे. ठीक आहे, आता बघा इथे ही जी लाईन आहे इथून घ्यायचं आहे सात इंचाची कटोरी, तर इथे मी सात इंचाची कटोरी घेते. हे सात इंच घेतल्यानंतर इथे यायचं आहे गळा जो आहे, गळा आपला इथे आहे ना, तिथून खाली एक इंचावरती इथे मार्किंग करायची आहे आणि इथे घ्यायचं आहे सात इंच. इथे सात इंच घेतल्यानंतर आता बघा हे जे माप आहे ना हे मोठं असल्यामुळे इथे मी तीन इंच घेणार आहे. रेग्युलर आपण घेतो अडीच इंच, इथे मी तीन इंचाचं माप घेणार आहे. ठीक आहे, मोंढा जो आहे आपला आतला, आतल्या मोंढ्यापासून पुढे तीन इंचाचं माप घ्यायचं आहे. अगोदर इथे घेऊयात, ही जी लाईन आहे ही अशी व्यवस्थित राखून घेऊयात. त्यानंतर हे तीन पॉईंट आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहे, हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट. हे तिघही पॉईंट मी इथे जॉईंट केल्यानंतर इथे हलकासा राऊंड शेप देणार आहे. हलका हलका राऊंड शेप दिल्यानंतर काय करायचं आहे, इथे यायचं आहे आपल्याला सात इंच आहे ना आपली ही कटोरी, त्याचे हाफ घ्यायचे आहे. हाफ घेतल्यानंतर तिथून वरती घ्यायचं आहे एक इंच, हे आपले असणार आहे टकसाठी. ठीक आहे, आता हे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर मी कटिंग पण करून दाखवणार आहे तुम्हाला कसं आपल्याला कटिंग करायचं आहे ते, कारण की खालचा आणि वरचा दोन्ही पण पेपर आपल्याला इथे कटिंग करायचे आहे. तर बघा मी बाहेरचाच मुंडा आपल्याला कटिंग करायचा आहे, आतला मुंडा नाही. आतला मुंडा आपण जेव्हा मागचा आणि पुढचा दोन्ही पण पार्ट वेगवेगळे करू तेव्हा आपण आतला मुंडा कट करणार आहोत. आता खालून उंची जी आहे ती पण कट करून घेऊया. ह्या ब्लाऊजमध्ये आपल्याला मार्जिन कुठे द्यायचं आहे ते पण मी सांगणार आहे, कारण की हे पॅटर्न आपलं झालेलं आहे. ठीक आहे, आपण याच्यामध्ये आपल्याला फक्त कटोरी वाढवायची राहिलेली आहे. कटोरी वाढवल्यानंतर आपल्याला मार्जिन कुठे आणि कसं द्यायचं आहे ते पण बघायचं आहे. आता बघा मी इथे गळा पण कट करून घेतलेला आहे. गळा कट करून झाल्यानंतर वरचा पार्ट मी काढून घेणार आहे, खालचा पार्ट मी ठेवणार आहे. आता बघा इथे हा माझा याच्यासोबत हा पण गळा कट झालेला आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, जेव्हा ब्लाऊज ठेवणार आहात जेव्हा हे पॅटर्न असं ठेवणार तेव्हा हे कटिंग न करता फक्त पुढचा जो पा-, भाग आहे तो कटिंग करायचा आहे. ठीक आहे, तुमच्याशी बोलत असताना इथे माझं हे पण कटिंग झालेलं आहे. तिथे आपल्याला कटिंग नाही करायचं, फक्त पुढचा गळा आपल्याला कटिंग करायचा असतो, कारण की मागचा गळा जो आहे तो आपला थोडासा मोठा असतो. आता खाली यायचं आहे. खाली आपण क्रॉसपट्टी जी आहे ती कटिंग केलेली आहे. क्रॉसपट्टी कटिंग केल्यानंतर इथे मी कटोरी कटिंग करून घेते. कटोरी ही कटिंग झाल्यानंतर इथे आपल्याला घ्यायचं आहे पुढचा जो मुंडा आहे तो कटिंग करून बघा आता हे झालं, हे झालं आणि हे पण झालं. ठीक आहे, तीन पार्ट आपले झालेले आहेत आणि आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे आणि स्लीव्ज पण काढायची आहेत. आता कटोरी वाढवण्यासाठी मी काय करते, नेहमीच तुम्हाला माहिती आहे, इथे जो आहे हा आपल्याला एक कट देऊन द्यायचा आहे. हा कट दिल्यानंतर हा कट दिल्यानंतर पुढे यायचा आहे आपल्याला, हा पेपर घ्यायचा आहे. ह्या पेपरवरती आपण इथे हे अशा पद्धतीने लाय आखून घ्यायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, इथून हे जशी कटोरी आहे तशी आपण वाढवणार आहोत. म्हणजे अगोदर आखून घ्यायची आहे, जशी आहे तशी पेपरवरती ठेवून ही आखून घ्यायची आहे आणि मग त्यानंतर आपल्याला इथे वाढवून घ्यायची आहे. ठीक आहे, आता ही मोठी कटोरी आहे त्याच्यामुळे वाढवताना आपल्याला मेजरमेंटही जास्त घ्यावे लागणार आहे. रेग्युलर आपण दीड इंच घेतो, या कटोरीला आपल्याला घ्यायचे आहे पावणे दोन इंच. आता बघा इकडनं मी घेतले आहेत पावणे दोन, इकडनं मी घेतलेला आहे पावणे दोन इंच आणि इकडनं पण घेणार आहे मी पावणे दोन इंच. ठीक आहे, टक्स आपला आहे तो घेणार आहे मी तीन इंचावरती मार्किंग करून तीन इंचावरती मी टक्स घेतलेला आहे, म्हणजे वरचा एक इंच पकडून खाली मी दोन इंच घेतलेले आहे. आता ह्या जे पॉइंट्स आहेत हे आपल्याला अशा पद्धतीने आखून घ्यायचे आहेत. हे बघा आता हे आपले आखून झाले. इथे पाव इंच मार्जिन वाढवायचे, इथे पण पाव इंच मार्जिन वाढवायचे. हा पॉइंट आणि हा पॉइंट दोन्ही पण पॉइंट आपल्याला जॉईन करून घ्यायचे. तर हे आपले असे जॉईन झाले आहे. त्यानंतर इथून आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे, हलका हलकासा व्यवस्थित, नंतर आपण डार्क करू शकतोय. ही अशा पद्धतीने आपली कटोरी झालेली आहे. आता ही कटोरी पण आपल्याला कटिंग करायची आहे. त्यानंतर आपल्याला याचा टक्स कसा घ्यायचा आहे ते पण बघणं गर-, जरुरी आहे, कारण की कटोरी फक्त काढणं नाही परंतु पण त्याचा टक्स कसा येणार आहे हे पण महत्त्वाचं असतं ब्लाऊजमध्ये, कारण खूपशा लेडीजला त्याचा जो टक्स आहे तो फार आवडत असतो कटोरी ब्लाऊजचा. ज्यांना आवडत नाही ते double katori blouse यूज करतात.
double katori blouse कसं कटिंग करायचं आहे त्याचे पण व्हिडिओ येणार आहेत आपल्या चॅनलवरती. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर का ऑनलाईन क्लासेस करायचे असतील तर ऑनलाईन क्लास आपले आहेत, त्याचे ॲप आहे आमचं दीप्स कोचिंग नावाचं ॲप आहे. प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही चेक करू शकतायत आणि तिथे तुम्हाला सर्व काही डिटेल्स ऑनलाईन क्लासेसबद्दल मिळून जाणार आहेत. तर ॲपची जी लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकताय. म्हणजे लिंकवरती क्लिक केल्यानंतर लगेच तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करू शकतायत ॲप. आता बघा इथे मी फोल्ड करून घेतलेला आहे अशा पद्धतीने आणि इथे मी पाऊण इंच घेऊन इथून मी मोजणार आहे साडेतीन. साडेतीन इंचावरती इथे मार्किंग करून घेतली आहे. साडेतीन इंचावरती मार्किंग केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इथे हे कट मारून घ्यायचं आहे. म्हणजे हा झाला आहे आपला डॉट. साडेतीन इंचावरती का मार्किंग केली, कारण की सात इंचाची आपली कटोरी आहे, सातच्या हाफ होत आहे साडेतीन. तर बघा आता जेव्हा आपण पेपर कपड्यावरती ठेवणार हे पॅटर्न तर इथे फक्त आपल्याला अशा पद्धतीने मार्किंग करायची असते. ठीक आहे, आता राहिलं आहे आपलं बाहीचं कटिंग. तर बघा मी इथे पेपर घेतलेला आहे दुसरा, याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे बाहीचं माप. तर बाहीच्या मापासाठी मी असा उभा पेपर घेतलेला आहे, त्याची जी फोल्डिंगची बाजू आहे ती मी ह्या बाजूने ठेवली आहे, ओपन बाजू मी ह्या बाजूने ठेवलेली आहे. ठीक आहे, जी फोल्डिंगची बाजू आहे तिथे आपण टाकणार आहोत आता मेजरमेंट आपलं बाहीचं. नऊ इंचाची बाही आहे आपली आणि दंडघेर आहे आपला चौदा इंचाचा. ठीक आहे, तर ह्याच मापानुसार आपल्याला इथे बाही कटिंग करायची आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्ही अस्तरचं ब्लाऊज शिवत असाल तर नऊ इंचामध्ये तुम्हाला फक्त हाफ इंच प्लस करायचे आहे, म्हणजे अर्धा इंच. आणि जर तुम्ही साधं ब्लाऊज शिवत असाल बिना अस्तरचं तर तुम्हाला नऊ इंचामध्ये दीड इंच प्लस करायचे आहे, म्हणजे साडेदहा इंच. ठीक आहे, तर आता इथे मी माप घेणार आहे, साध्या ब्लाऊजचंच माप घेणार आहे मी. तर इथे टाकणार आहे उंची साडेदहा इंच. साडेदहा इंचाची उंची घेतल्यानंतर लगेच वरूनच मोजायचे आहे आपल्याला तीन इंच, कारण इथे मी मुंडा घेणार आहे, मुंडा पण आपला येणार आहे इथे. त्यानंतर सात इंचाचा दंडघेर घ्यायचा आहे, दंडघेर आपला चौदा इंच आहे ना राऊंडमध्ये, त्याच्या हाफ करून घ्यायचे आहेत सात इंच. पुढे घ्यायचं आहे दीड इंचाचं मार्जिन. आता इथे सात आलेले आहे, तर इथे आपण किती घेणार आहोत, इथे आपण घेण्यासाठी एक गणित असतं मैत्रिणींनो, जेव्हा आपण लॉंग स्लीव्ज काढत असतो तर ते जे गणित आहे ते आपण ऑलरेडी आपल्या पुढच्या मापामध्ये यूज केलेला आहे मुंढ्यामध्ये. तर तिथे आपला किती मुंढा आलेला होता, आठ इंचाचा. ठीक आहे, तर सेम तोच मुंडा इथे आपण घेणार आहोत. तिथे आपण हाफ इंच प्लस केले होते, इथे आपण घेणार आहोत हाफ इंच प्लस, म्हणजे इथे पण मी घेणार आहे साडेआठ इंच आणि पुढे पण घ्यायचे आहेत आपल्याला दीड इंचाचं मार्जिन. हे मार्जिन घेतल्यानंतर काय करायचं आहे, इथे आपल्याला हा जो मुंढ्याचं माप आहे ना ह्या लाईनमध्ये इथे फक्त छोटीशी रेषा आखून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि हे जे दोघं पॉइंट आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचे आहे.
आता हे जॉईन केल्यानंतर काय करायचं आहे, इथून घ्यायचं आहे सव्वा दोन इंच. सव्वा दोन इंच इथून घेतल्यानंतर सव्वा दोन इंच इथून घेतल्यानंतर इथे आपण असं स्ट्रेट आखून घेणार आहोत आणि मग इथून घेणार आहोत खाली असा राऊंड शेप इथे देणार आहोत आणि इथून हाफ घेऊन आणि मग इथे आता बघा जेव्हा आपण दुसरा आकार देतो ना तेव्हा इथे आपल्याला हाफ किंवा पाऊण इंच घ्यायचे असतात. मी इथे पाऊण इंच घेतलेले आहेत आणि जो सव्वा दोन इंच आहे ना इथे घेतलेला त्याच्या मध्यापासून आपल्याला सुरुवात करायची आहे दुसरा आकार देण्यासाठी. हा असा राऊंड शेप इथे मी घेतलेला आहे. हे झालं आहे आपली स्लीव्हची ड्राफ्टिंग म्हणजे स्लीव्हचं पेपर पॅटर्न. आता हे आपल्याला काय करायचं आहे, कटिंग करायचं आहे. आता हे असं कटिंग केल्यानंतर इथे ओपन करायचं आहे. हे ओपन केल्यानंतर जो पुढचा जो पार्ट आहे तो मी इथे कट करून घेणार आहे. जो पुढचा आकार आहे तो अशा पद्धतीने मी इथे कट करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अठ्ठेचाळीस मापाचं आपलं जे पेपर पॅटर्न आहे ते इथे आपलं कट झालेलं आहे. आता याला मार्जिन कुठे कुठे द्यायचं आहे ते बघूयात. तर सगळ्यात अगोदर तर इथे बघा हा बॅक पार्ट जो आहे तो जसा आहे तसाच आपल्याला ठेवायचा असतो. ठीक आहे. त्यानंतर ही आहे आपली स्लीव्ज, ही पण आपल्याला जशी आहे तशीच ठेवायची आहे. त्यानंतर येतो आपला हा साईड पीस. हा बघा हा साईड पीस आहे, हे पण आपल्याला जसं आहे तसंच ठेवायचं आहे. कटोरी पण आपल्याला जसं आहे तसंच ठेवायचं आहे, फक्त कटोरी आपल्याला तिरकस ठेवायची आणि उरते ती आपली ही क्रॉसपट्टी. आता ही जी क्रॉसपट्टी आहे याला आपल्याला साधारण एक इंचाचं मार्जिन देणं गरजेचं आहे. हे हेवी साईजचं ब्लाऊज आहे. रेग्युलर आपण ब्लाऊजला साधारण अर्धा इंचाचं मार्जिन देत असतो, पण हे हेवी साईजचं ब्लाऊज असल्यामुळे इथे आपण एक इंचाचं मार्जिन देणार आहोत. ठीक आहे. तर बघा आज आपलं इथे अठ्ठेचाळीस इंच कटोरीचं पेपर पॅटर्न शिकून झालं आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे आणि येणाऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून काय काय गोष्टी शिकायच्या आहेत याची पण कमेंट करायची आहे. आणि हो मैत्रिणींनो, जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. बाजूचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या अशाच एका नवीन आणि युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.